सर्वांना खूप म्हणजे प्रोत्साहित करण्यासारखं आहे. आपल्या डेली डेली रुटीनमधून सगळं काम सोडून सकाळी इकडे येणे, हे झाड संगोपन करणे आणि परत ड्युटीला जाऊन ते पण काम करणे, घराची जिम्मेदारी बघणे, तुम्ही खूप चांगला उपक्रम राबवला आहे. हे सगळ्यांसोबत शक्य होणार नाही आहे सगळ्यांशी. Best of luck.
जे उपक्रम करतो हा सगळ्यात चांगलाच आहे. आम्ही एक झाड लावण्यासाठी दिवसाच्या रुटीनमधून वेळ काढून थोडंसं इथं आलो आहे, पण तुम्ही रोजच्या रुटीनमधून वेळ काढून रोज इथं येऊन हे कार्य करताय, हे सगळ्यात मोठं काम आहे.
सगळ्यांशी शक्य नाही आहे हे करणं.
सगळ्यांना ही गोष्टी शक्य नाही आहेत, पण तुम्ही करताय, हे खूप मोठं काम आहे.
Thank you. आप्पा, झाड लावलंय आज, कसं वाटतंय?
एकदम मस्त वाटतंय.
मावशी, वटपोर्णिमा आहे आज, आप्पांसाठी तुम्ही एक झाड लावलंय, कसं वाटतंय?
बरं आता.
झाडांचा नाद आहे का?
हाय की मग.
हा?
पोरं कशाला सगळे नाद आहे म्हणून तर पळताय ना.
बर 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 बर.
गेले 3 वर्ष तुम्ही जो हा उपक्रम राबवला आहे, अतिशय चांगला आहे आणि पूर्णपणे सगळ्या झाडावर सगळेजण वेळ देतात. आणि आता जे वाटतं इथं आल्यानंतर बघायला, ते खरंच समाधान वाटतं की जे तुम्ही जे केलं ते कौतुक करण्यासारखं आहे म्हणून.
बर बर, काय भावना आहे? झाड लावलंय, कसं वाटतंय? आणि इथून पुढं दरवर्षी?
दरवर्षी लावणार.
येणार, लावणार. मध्यंतरी वेळ मिळाला तर नक्की भेट द्या. ताई, झाड लावलंय, चेहऱ्यावर आनंद आहे, काय वाटतंय?
खूप छान वाटतंय.
इथून पुढे निसर्गाची सेवा करत राहा. Thank you. Okay. फौजी, झाडं का लावली पाहिजेत?
झाडं हा एक निसर्गाचं मतलब एक हवामानात संतुलन ठेवते, जे की पाऊस वगैरे, वारा आणि जमिनीची मतलब हा, धूप थांबवते.
धूप थांबवते.
त्याच्यामुळं झाड लावणं हे ब ब ब
अरे, कोणत्याही संकटाच्या समोर आहे ना, असं छाती काढून उभं राहता आलं पाहिजे. संकटाला सुद्धा वाटलं पाहिजे, कुठून याच्या नादाला लागलं. विसरण व्हावा. देवानं विचारलं आणि दिलं हे दान, आणि काय कराल? तुकाराम महाराज म्हटले, गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी. आयुष्यभर तुझं गुणगान गात राहील. झाड छोटं असलं तर त्याला वाढू म्हणतात आणि झाड नसलच, बी लावलं तर त्याला रुजू म्हणतात. ज्ञानोबा म्हणतात, तया सत्कर्मी रती वाढो. ज्ञानोबांना खात्री आहे, वाईटातला वाईट माणूस जरी असला ना, त्याच्यामध्ये सत्कर्माची थोडी तरी वृत्ती शिल्लक आहे. आणि म्हणून ज्ञानोबा म्हणाले, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे. आणि नंतर काय? दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. आणि मग जो जे वांछील तो ते लाहो प्राणी.
नमस्ते. झाड लावलंय, काय भावना आहे?
अर्थ असा आहे, हर किसी की खुशी बस एक कदम दूर है.
छान आहे ना?
हा वहिनी, प्रत्येक वर्षी झाड लावा येत आहे, काय भावना आहे?
आणि आनंद वाटतो. प्रत्येक वर्षी झाड लावायला आनंद वाटतो.
आणि आणि त्या
खूप छान संकल्प आहे.
झाडं लावण्याचं नेतृत्व गणेश तात्या करतात, मग तर अजून आनंद होत असेल ना?
हो हो.
ओके, चालतं, thank you. Pappu शेठ, झाड लागले आज. वहिनी, काय झाडामागची भावना?
खूप छान वाटत आहे आजच्या दिवशी. खूप दिवसापासून इच्छा होती नाही का, एक तरी झाड लावावं.
हां.
आजच्या दिवशी ती पूर्ण झाली आज.
आणि नुसतं आजच नाही तर वर्षातील कमीत कमी 3-4 वेळा येऊन झाडाची काळजी घ्यायची.
नक्की नक्की नक्की.
नक्की. ओके, चालतंय.
अगदी खूप छान उपक्रम आहे. गेली 2 वर्ष आम्हाला काही कारणाने येता आलं नाही, पण इथं आल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. तर आपल्याला तुकाराम महाराजांनी 375 वर्षापूर्वी सांगितलं होतं, बीजापोटी पाहे फळ नाही करीती सकळ, तया मूर्ख म्हणावे वेडा कैसे भेदिले साकडे. म्हणजेच काय, तर बियांकडे पाहत फुलांची फळांची अपेक्षा करत असाल तर तुम्हाला मूर्ख म्हणावं लागेल, तुम्हाला वेडा म्हणावं लागेल. यासाठी काय तर कष्टच करावे लागेल. तर या कष्टाचं एक छान उत्तम उदाहरण हे सावित्रीबन आहे. आपण निसर्गाला दिलेली साथ आणि निसर्गाने आपल्याला दिलेला प्रतिसाद याचं उत्तम उदाहरण हे सावित्रीबन आहे. हे असंच फुलत राहील. आपल्या सर्वांना याच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
सगळ्यांबरोबर गोड असणारे पप्पू शेठ आज काव्यपंक्ती तितक्याच गोड व्यक्त केल्या. खूप खूप धन्यवाद. ओके नानाश्री, नमस्ते. ज्यावेळेस आम्ही गावात असतो, झाडं लावतो, बघतो, बघत असता आमचं तुम्ही कौतुक करता. आज स्वतः झाड लावा आलाय जोडीने, काय भावना या?
हो, हे तुम्ही करताय ना बाप्पा, म्हणजे आम्हाला तुमच्यामुळे आम्हाला योग मिळाला आला तुमच्या, धन्यवाद तुमचं सगळ्या ग्रुपचं.
हा हा
पण नुसतं झाडं लावणं सोपं नाही, जगावणं फार मोठं हे आहे. तिथं काम तुम्ही करताय. एक दिवस ह्या का लय अशी गोष्ट पहिली व्हायची आहे का नाही, नुसती व्हायची खड्डे खाली, त्याच खड्ड्यात पुन्हा दुसऱ्या दिवशी तीच झाड, दुसरं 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 झाड, ते असं नाही,
हा, बरोबर आहे. <laughs> त्या गोष्टीला
तुम्ही झाडं जगवताय हे महत्वाचं आहे.
जगावताय तुम्ही. काय तुम्ही करताय म्हणजे आम्ही पावसाळ्यात कुठे गेलो ना तर सांगतो बाबा, आमच्या गावात एक टीम आहे, ही सगळी जॉबवाली पोरं आहेत, पण ती वेळ स्वतःचा काढून करतात आणि जोपासतात, मग तसं जगावतात.
वृक्षारोपण करतात आणि जोपासतात.
लग्नाला किती वर्ष झाली पूर्ण?
22 वर्ष.
22 वर्ष, म्हणजे 21 वर्ष फेरे घेतल्या.
हम्म.
ह्या वर्षी फेरे घेतले आणि झाडही लावले.
झाड लावलं
कसं वाटतंय?
एकदम छान वाटत.
आणि परत नक्कीच पुढल्या वर्षी
येणार
ह्याला
याच झाडाला पूजा
येणार.
फेऱ्या आणावं लागेल, यावं लागेल आता ह्याला.
करायचं. हा
वडाला फेऱ्या मारण्यापेक्षा वड लावणं आणि ते जोपासणं महत्वाचं.
का मी जाऊ? हो का नको जाऊ?
हा, मी करतो, मी करतो.
मला वाटलं तुला जायचं.
हा,
नाही नाही, तिला जायचंय का काय म्हणलं, मी तर लावू शकतोय की.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
चरखड बुजवा, काय अडचण नाही.
हा,
कामाची माणसं आहे.
काम केलं पाहिजे.
कोसाला चालतोय का पण आम्हाला?
चालतंय, चालतंय. ओके.
चालतंय चालतंय, आम्ही आधी बार होतो की तुला.
हा हा.
ओके, खाल्ला तरी चालेल, चालू द्या, खाऊन टाका. ओके, नमस्ते.
नमस्ते.
वृक्षारोपण चाललंय, सपत्नीक झाड लावाय आलाय. काय भावना आहे?
हा चांगला उपक्रम आहे. दरवर्षी येतो आपण. हा तिसरा वर्धापन दिन आहे. हे आपलं तिसरं झाड आहे आणि माझ्या बड्डेची दोन झाल्यात, अशी पाच झाडं झाली. पुढल्या वर्षी बी आम्ही कंटिन्यू येणार, हे झाड येणार, लागणार, आम्ही त्याला पाणी घालणार, ही आमची जबाबदारी.
असंच वाढू द्या.
तुम्ही बोला.
वहिनी, आतापर्यंत फेरे घेतल्या मागीलपर्यंत, आता 3 वर्ष झालं झाड लावताय, तर काय भावना आहे?
हा,
म्हणजे नक्की वेगळं पण काय जाणवतं?
काही नाही, आमच्या पणदरे गावात आपल्याला सावित्रीबन म्हणून छान वाटतंय, कारण पूर्ण एक निसर्ग छान वाटतोय. मुलांना बघण्यासाठी पण छान वाटतंय. झाडे वेगवेगळे आहेत, पक्षी येतात. बर्थडेसाठी काहीतरी तुम्ही रोज सेलिब्रेशन करता, रोज एक झाड लावता, मातीशी आपलं एकरूप झाड करता. रोजचं वेगवेगळं स्टेटस पाहते मी पण माधुभाऊंच्या ह्याच्यावरती. झाड रोज तुमचं वेगळं असतं, तुमचं सांगणं रोज वेगवेगळं असतात, त्यामुळं खूप छान वाटतं.
म्हणजे आम्ही जे करतोय ते नक्कीच सगळ्या समाजाला आवडतं.
नक्कीच चांगलं आहे, सगळ्यात चांगलं आहे.
झाड तर लावलंयच, तोंडही गोड केलंय.
हा.
तुमच्या पुढील वैवाहिक जीवनासाठी आमच्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. असंच येत जा चेहऱ्यावर. परवा संतोषराव तुम्हाला सांगितलं आम्ही वृक्षारोपणाला या, आज जोडीने आलाय. तुमच्यासाठी झाड लावलंय त्यांनी. काय त्यांच्याबद्दल भावना आहे? नसतं लाजू नका, काहीतरी बोला राव, आयुष्याचा भार तुमच्या त्या सांभाळत येतं.
काय सांगा की चांगलं वाटतंय काय.
काय घरात काय त्रास देत नाहीत ना? आणि मग काय एवढं भेताय बोलायला? वहिनी झाड लावले आज, काय भावना आहे?
हम्म. नाही, खूप छान उपक्रम आहे. तुम्ही जो उपक्रम राबवलाय तो खरंच म्हणजे कौतुक करण्याजोगा आहे. आणि आपलं तुकाराम महाराजांचं जसं म्हणणं होतं की वृक्षवल्ली आम्हा सोयरे, तसं खरोखर इकडं आल्यानंतर ना असं वाटलं की सगळ्या सोयऱ्यांच्यात आल्यासारखं मला अनुभव आला इथं आल्यानंतर. खूप छान वाटतंय.
ठीक आहे, इथून पुढं प्रत्येक वटपौर्णिमेला एक झाड लावायचं नक्कीच.
नक्कीच.
ओके, चालतंय. वहिनी, ज्यावेळेस सावित्रीबाईंची स्थापना झाली त्याची मुहूर्तमेढ रवताना तुम्ही झाड लावलंय, गेल्या वर्षी बी झाड लावलंय, ह्या बी वर्षी झाड लावलंय.
तिसरं वर्ष.
किती नाद आहे झाडांचा मालकाला?
हो, जास्त नाद आहे.
हा, आणि काळजी घेतात का झाडाची?
घेतात घेतात.
आणि
घरच्यांपेक्षा झाडांची चांगली काळजी घेतात.
काय बोलताय? आणि तरीही तुम्ही प्रेमाने रोज परत 2 घास तयार करून घालता.
हो.
हा का तर मालकाने झाडं जगवली पाहिजेत. ठीक आहे, ओके. सचिन सर, झाड लागले, काय भावना आहे?
काय आपलं काय रोजचंच आहे.
काय रोजचं?
झाड आपलं झाड.
झाड आपलं ना आपण झाडाचं. चालतंय.
नुसते.
डॉक्टर साहेब, काय भावना आहे?
आणि आज सावित्रीबनाचा तिसरा वर्धापन दिन आहे. अतिशय सुंदर अशी झाडं मागं लावलेली आलेली आहेत आणि पावसामुळं त्यांना अजूनच ग्रीप भेटलेली आहे आणि आज 50 वटवृक्ष लावताना अतिशय आनंद होत आहे.
एक इवलीचं बी लावलं आणि त्याचं रोपटं होताना पाहतोय, तर तुम्ही पंधाऱ्यात एक इवलीचं रोपटं लावलं, त्याचा वटवृक्ष नक्कीच होईल. मॅडम, गेल्याही वर्षी आलता, गेल्या वर्षी झाड लावलं, याही वर्षी लावलं आहे. खरं तर डॉक्टर म्हटलं की थोडं सायंटिस्ट भाषेने बघितलं जातं, परंतु धर्म संस्था परंपरा हे सगळं आपलं हिंदू धर्माचं पावित्र्य आहे आणि त्या हिशोबाने तुम्ही आलाय. रुग्णसेवा तर करतायच, पण पती परमेश्वराने ईश्वर म्हणजे निसर्गसेवा करण्याचं एक बीज लावलं आहे. काय भावना आहे?
नाही, पणदरे ग्रामविकास मंचाच्या खरं तर सदस्यांचंच कौतुक केलं पाहिजे आणि त्यांनाच माझ्या शुभेच्छा आणि सदिच्छा आहेत की त्यांनी जो हा अभिनव उपक्रम सुरू केला आहे तो याच पिढीला नाही तर पिढ्यानपिढ्या चालत राहावा. जसं वड पिढ्यानपिढ्या एकदा लावला की येत राहतो, त्याप्रमाणे तुमच्या मंचाचंही काम तसंच होत राहावं, ह्या सदिच्छा आणि शुभेच्छा आहेत.
तुमच्या दोघांनाही पुढील वैवाहिक जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा डॉक्टर साहेब. ओके, चालतंय. हां हां. वहिनी, झाड लावलंय वटपौर्णिमेच्या निमित्ताने, कसं वाटतंय?
छान वाटतंय.
पणदरे ग्रामविकास मंचाच्या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असंच तुमचं इथून पुढचे 3 वर्ष झालेत, असेच 30 वर्ष, 40 वर्ष, 50 वर्ष असेच तुमच्याकडून गावाची आणि या पर्यावरणाची सेवा घडो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
हे सगळं असताना शेजारी गणेश तात्या उभे आहेत, काय भावना आहे?
गणेश तात्यांचं तर आम्हाला प्रत्येक गोष्टी सहकार्य असतं, जसं तुम्हाला असतं तसं प्रत्येक गावातल्या प्रत्येक युवकाला असतं आणि त्यांचं काही ना काहीतरी योगदान ह्या गोष्टीसाठी लाभतंय, हे आमच्यासाठी खूप मोठं भाग्य आहे. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्याकडून सुद्धा असंच थोडंफार का होईना इथून पुढे काही ना काहीतरी योगदान तुमच्यासाठी 100% राहील.
जो गाव करतो राव काय करी हे जे म्हणतात त्याचं मतवंत उदाहरण आपण सगळे इथं पाहताय की इथं एकटा कोणीच नाही, सर्व समाज घटकातील लोक इथं आलेले, सर्व क्षेत्रातले लोक आहेत आणि प्रत्येकजण आपापल्या परीने इथं मदत करतोय.
वहिनी, झाड लावलंय, वडाला फेरा तर दरवर्षी घेत आला, गेली 2-3 वर्ष झाड लावताय, काय त्याच्यातून एक वेगळं समाधान काय वाटतं?
वेगळं समाधान म्हणजे आम्ही झाड लावलंय ते तुम्ही ते आणलंय ह्यात जास्त समाधान वाटतंय.
आम्ही म्हणजे आमचा घटक तुमचे पती परमेश्वर सुद्धा आहेत.
हो, तेच ना.
आणि आपण दरवर्षी आपलं
मी फक्त लावण्यासाठीच येते, पण ते तुम्ही जोपासलंय त्याला, त्यात जास्त हे.
तुम्ही घरातली जबाबदारी सांभाळता, बाहेरची जबाबदारी गणेश सर सांभाळतात, तसं वटपौर्णिमेला तुम्ही एक झाड लावता, 365 दिवस त्या झाडाची काळजी पती परमेश्वर घेतात. आपण आला, खूप खूप धन्यवाद. ओके.
त्याच्यामुळे निसर्गाची भर पडते आणि वातावरण खूप असं छान होतंय.
तुम्ही काय सांगचाल?
पेपरमध्ये काय बातमी देता सांगा की तुम्ही.
असा संकल्प सगळ्यांनी व्हावा, राबवावा.
प्रत्येक गावात ही संकल्पना.
धन्यवाद.
सावित्रीवनाबद्दल बोलायचं झालं तर ज्यावेळेस सगळे बाहेर फिरत असतो त्यावेळेस आपल्याला बघितलं, माहिती घेतली तर झाडांविषयी फक्त सावित्रीवनातच प्रेम आहे असं वाटतं. कारण की सकाळपासून संध्याकाळपर्यंत इथे लक्ष देणारे लोक आणि सगळे म्हणजे म्हणतात ना, म्हणजे कुठल्याही प्रकारचा लोभ न ठेवता एक सामाजिक बांधिलकी म्हणा किंवा झाडांबद्दल प्रेम म्हणा, यासाठी सर्वजण काम करत असतात. आणि त्यामुळं पणदरे गावाला एक उद्याच्या भविष्यात नक्कीच या सावित्रीवनामुळं नावलौकिक मिळाल्याशिवाय राहणार नाही, असं मला वाटतं.
तुम्हाला काय वाटते ताई?
सावित्रीबन खूप छान आहे आणि खूप छान प्रोग्रेस केली.
आणि सावित्रीबन जे फुललं आहे ते तुम्ही पाणी दिल्यामुळे फुललं, ही महत्वाची गोष्ट आहे. पाण्याविना काहीच चालत नाहीये. आणि तुषारचं आणि चेअरमनचं खूप खूप अभिनंदन.
फेसबुक व्हॉट्सअपवर झाडाचं एखादा मेसेज पडला की पहिला रिप्लाय असतो. आज वटपौर्णिमेच्या निमित्ताने वृक्षारोपण करायला आलाय. वहिनी, काय वाटतंय, म्हणजे फेऱ्या घेणं, झाडाला पूजणं वेगळं आणि झाड लावणं वेगळं, काय भावना आहे?
खरं तर मला म्हणजे आनंद होतो की आज आपण तिसऱ्या वर्षात पदार्पण करत आहे आणि हे जे तरुण पिढीने म्हणजे चालू केलेला उपक्रम आहे, हे नक्कीच आपल्या पुढच्या पिढीला अतिशय म्हणजे फायदेशीर ठरणार आहे.
जसं कुटुंबासाठी कमावता तसं लेकरांसाठी पुढच्या दृष्टीने झाडं खूप गरजेची. तर आपण या ठिकाणी आला, झाड लावलं, इथून पुढे येत जा, झाडाची काळजी घ्या आणि निसर्ग संवर्धनाला हातभार लावा. खूप खूप धन्यवाद. वहिनी, वहिनी, असं सोनं मिळायला भाग्य लागतं काय? नाही नाही, आव वहिनी खा, ऐका की खा खा, खरंच खा. हा ओके, अहो खा की, अहो घ्या की वहिनी. हा ओके बस. वहिनी गेली 3 वर्ष येता झाड लावता. हा वहिनी.
निवांत मुलाखत घेते या राजाला सवय लागली बेकार रोज. आमची भांडणं लावतो बरं का हो.
राजाभाऊ, राजाभाऊ, झाड पहिल्या वर्षीचं कुठं झाड लावलंय?
पहिल्या वर्षीचं बापराव तिथं आपल्या.
ठीक आहे. दुसऱ्या वर्षीचं?
तिथं त्या कोपऱ्यात.
आणि तिसऱ्या वर्षीचं?
पलीकडे.
हा? राजाभाऊ ऐका की, वहिनी शेजार राहिल्यात, राजाभाऊ इतकं भारावून गेलेत की त्यांना कळानाच आपण म्हणजे काय कधी झाड लावलंय.
नमस्ते नमस्ते, जय हिंद.
हा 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 वहिनी एक
काय नाही, आज वटपोर्णिमा आहे, त्या निमित्ताने हिंदू संस्कृतीनुसार आपण दरवर्षी एक वडाचं झाड लावतो असा आपला उपक्रम आहे. त्या पद्धतीने तिसरा वर्धापन दिनाला आज आपण वडाचं झाड लावतो. ही कायम आठवण राहावी आणि पुढच्या पिढीला एक आदर्श मिळावा म्हणून.
वहिनी, झाड लावाय 3 वर्ष झाले येत आहे, काय भावना आहे?
राजाभाऊ बदलेच्या सांगा.
इन जनरल राजावांच्या बी सांगितलं तरी चालतं सगळं.
नाही असं तर
शंभू पेड राहिले द्यायचे.
काय नाही, पर्यावरणाच्या दृष्टीने विचार केला तर हे खूप चांगला उपक्रम आहे. झाडांना ऑक्सिजन मिळतोय, सगळ्या फॅसिलिटी तर चांगल्याच आहेत. झाडांमुळे का जे मिळतंय आपल्याला ते तर झाड निरपेक्षपणे आपल्याला सगळं देतात.
25
रिटर्न अपेक्षा नाही की झाडांनी आपल्याला, या माणसांनी आपल्याला हे
आपण दोघंही आवर्जून या ठिकाणी आलात, झाड मातीशी एकरूप करताय. पणदरे ग्राम विकास मंचातर्फे खूप खूप शुभेच्छा. रोज सकाळचं येता, झाडं लावता, व्यायाम करता, त्याच्या पुढं जाऊन मी विचारेल की समाजाने झाडं का लावावीत?
पुढच्या दृष्टीने पाऊस पाणी निसर्गासाठी आपण एकरूप होऊन सगळ्यांनी सावित्रीवनात येऊन एक झाड लावावं आणि त्या झाडाचं संगोपन करावं,
जसं तुम्ही केलंय ते. पुढल्या महिन्यात तुमची हॅप्पी अॅनिव्हर्सरी आहे. किती वर्ष पूर्ण होणार आहेत? 25 वर्षांचा नानांबरोबर संसार, त्यातली गेली 24 वर्ष वडाला फेऱ्या तर घेतल्यात, या वर्षी फेऱ्या घेतल्यात आणि झाडंही लावले. काय भावना आहे? छान वाटतंय. इथून पुढंही नक्की झाडं लावत राहा. दोघांनाही खूप खूप शुभेच्छा. ओके सर, सगळ्यांनी झाडं लावली आणि तोच प्रश्न परत एकदा, झाडं का लावत आपण? फक्त ऑक्सिजन,
नंतर चैतन्य येतं आपल्या आयुष्यामध्ये.
आणि तुम्ही मी मॅडम परवा सांगितलं झाड लावावंच, पण आज वटपौर्णिमेच्या निमित्ताने झाड लागलंय, काय भावना आहे?
आजपर्यंत जवळजवळ 30 वटपौर्णिमा मी केलेल्या आहेत, परंतु ही माझ्या कायम स्मरणात राहील अशी वटपौर्णिमा होत आहे. कारण या म्हणजे जे आपल्याला माहितीच आहे की वटपौर्णिमेच्या म्हणजे सण हा आपण साजरा करतो, कारण सावित्रीने सत्यवानाचे प्राण आणले होते आणि त्यावेळेस ज्यावेळी वडाच्या झाडाखालीच सावलीत म्हणजे वडाची जी झाडाची सावली असते ती अतिशय म्हणजे गडद असते आणि त्याचबरोबर ऑक्सिजनही जास्त देतो आणि त्यामुळं त्या ठिकाणी सत्यवानाला तिने ठेवलं होतं किंवा त्याचे प्राण तिथं यमाकडून परत आणले होते आणि आसपास तेच हे झाड मी लावते, त्याबद्दल मला खूप अभिमान वाटतो.
इथून पुढे पुढल्या वर्षी समाजाच्या प्रत्येक स्त्रीने झाड लावावं असं तुम्ही एक मार्गदर्शन समाजाला करावं एवढीच माफक अपेक्षा.
रुद्रायणी प्रदीप कोकरे, मी आता सिव्हिल इंजिनिअरिंग करत आहे SVPM इथे. तर पहिल्यांदा दरवर्षी, आज माझा बड्डे पण आहे, तर पहिल्यांदाच मी दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारे बड्डे साजरा करते, पण या वर्षीचा माझा वाढदिवस माझ्या कायम लक्षात राहील, कारण पहिल्यांदाच मी इथे येऊन माझ्या काका काकींसोबत आले आणि सावित्रीबनमध्ये हे वटवृक्ष लावलेले, तर मला हे कायम लक्षात राहील आणि इथून पुढे सुद्धा मी दरवर्षी असंच काहीतरी उपक्रम करेल. प्रत्येक गावाचे एक वैशिष्ट्य असते, तसंच माझं गाव पणदरे, त्याचे एक वैशिष्ट्य आहे की आता ते हरित हरितगाव म्हणून वाटचाल करत आहे पुढं आणि दरवर्षी सुद्धा मी असंच काहीतरी नवीन एक झाड लावते.
माझं नाव रुपाली उमेश कोकरे. मी प्राथमिक शिक्षिका आहे कुरकुमला जिल्हा परिषदेला. भावना म्हणजे खूप छान वाटते. वडसावित्रीच्या पौर्णिमेनिमित्त वडाचं झाड लावणं म्हणजे खूप मोठं भाग्य वाटतंय मला. आणि त्या इमोशन्सपेक्षा मला तुम्ही केलेल्या उपक्रमाचं खूप कौतुक करावं असं वाटतं की एवढ्या माळामध्ये एवढी छान वन फुलवणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. मला लांबून झाडं दिसत होती, पण आल्यानंतर इतकं फ्रेश वाटतंय की एवढ्या मोठ्या माळामध्ये एवढी छान उपक्रम राबवलाय. तर सावित्रीच्या बनामध्ये जेवढे तुमचे सहकारी आहेत, काम करणारे, तुम्हाला मदत करणारे, उलट अजून ह्याच्यामध्ये ऍड झाले पाहिजे सगळे.
करता.
मी Baramati खरेदी विक्री संघामध्ये शाखा प्रमुख म्हणून काम करत आहे.
निसर्ग संवर्धनाचं काम पाहत असता, बघत असता काय वाटतं?
आता मी ती गेले 3 वर्ष तुम्ही कष्ट करताना पाहता, म्हणजे बापूराव सरपंच, काळे पाहुणे, बीसी पाहुणे आणि म्हणजे बाकीच्या काही मला जास्त नाव माहित नाही.
सगळी टीमच.
आणखी आपला हे गुरव साहेब हे सतत इथं धडपडत असतात गेले 3 वर्ष. म्हणजे एखाद्या कामामध्ये इतकं सातत्य ठेवणं इतकं सोपं काम नाही. ती ह्या ग्रुपने केलेलं आहे. आम्ही इथनं पुढं तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करू आणि एकदम सुंदर काम चाललेलं आहे. तुम्हाला पुढल्या कामात शुभेच्छा.
ज्या गावातील जनता काम करतील त्याला असं पाटलांची साथ असेल तर नक्कीच आम्ही काम हे पुढे घेऊन जाऊ, आपण पुढे घेऊन जाऊ. तुम्हा दोघांनाही पुढील वैवाहिक जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा. तर आपल्या सगळ्यांचे MB sir Mahadev Chandrakant Bhise आणि त्यांच्या सौभाग्यवती रुपाली वहिनी यांच्या प्रेमाचं प्रतीक. यांच्या गेल्या 3 वर्षापूर्वी आपण सावित्रीबाणाची ज्यावेळेस स्थापना झाली त्यावेळेस त्यांच्या हस्ते झाड लावलं. आज झाड खूप छान पद्धतीने वाढते. आपसुकच आज वहिनींचा वाढदिवस आहे, त्यामुळे सरांच्या चेहऱ्यावरती खूप हास्य फुललेलं आहे आणि अशा आनंदाच्या क्षणी फोटोग्राफी नाही असं होईल का हो? सरजी नमस्ते, काय भावना आहे?
नाही, आज सावित्रीबाणाचा तिसरा वर्धापन दिन आणि ज्यावेळेस आपण सावित्रीबन स्थापन केलं त्यातलं हे पहिलं 1 नंबरचं झाड आणि त्याच्यानंतर आपण 13 झाडं लावली आणि त्याला सावित्रीबन नाव दिलं का तर वटपौर्णिमे दिवशी आपण लावलं.
बरोबर आहे.
आणि आज माझ्या मिसेसचा वाढदिवस आणि सावित्रीबनाचा वर्धापन दिन, ही दुग्ध शर्करा योग आला आणि त्याबद्दल तुम्ही वाढदिवस बी चांगल्या पद्धतीने साजरा केला, आनंद आहे मला.
खूप छान आणि हा उपक्रम पण खूप चांगला आहे आणि चांगल्या प्रकारे तुम्ही राबवता. असेच इथून पुढेही आम्हाला वारंवार अशी संधी मिळावी.
शैक्षणिक क्षेत्रात तुम्ही कार्यरत आहात, नक्कीच विद्यार्थ्यांवरही वृक्षारोपणाचं हे करा.
नक्कीच नक्कीच.
मनोज शेठ, तुम्ही वेळोवेळी येता, सावित्रीवर बसता, फोन करता, भारी कौतुक करता. आज झाड लावलंय, काय भावना आहे?
भावना चांगल्या आहेत. तुम्ही हा उपक्रम चांगला राबवताय. सगळ्या गावकऱ्यांनी येऊन तुम्हाला साथ द्यावं हीच अपेक्षा आहे.
नक्कीच तुम्ही जे व्यक्त केलेल्या भावना आहेत त्याला साथ देतील आणि आमच्या पणदरे ग्रामविकास टीमकडून तुमच्या वैवाहिक जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. बर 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 बर. आज झाड लावलंय पहिल्यांदा, कसं वाटतंय?
छान वाटतंय.
भारी वाटते. झाडाची जबाबदारी घेणार ना वर्षभर येऊन इथं जपायचं? चालते, दोघांना शुभेच्छा, धन्यवाद.
आणि त्याच्यामुळे निसर्गाचं भर पडते आणि वातावरण खूप असं छान होतं.
ओके, तुम्ही काय सांगचाल?
पेपरमध्ये काय बातमी द्याल सांगा की तुम्ही.
ओके ओके, धन्यवाद.
पौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही आम्हाला झाड लावण्याची संधी दिली, हेच खूप छान आहे. आणि तुमचा हा संकल्प असा चालू ठेवा, ह्याला खूप खूप प्रतिसाद भेटेल. आणि ह्या सावित्रीबनाचं अजून काही मोठं चांगलं बन झालं पाहिजे, हेच तुमच्या सगळ्यांकडे अपेक्षा आहे सावित्री टीमकडून.
राजाभाऊ जगासाठी एक नंबर आहे, तुमच्या घरात कसं येतं?
खूप छान आहे.
खूप ओके, धन्यवाद. कोण आहे?
एकदम आनंद वाटतोय.
हा,
झाड लावले होते, दुसरं झाड आहे, पहिल्यांदा दुसरं झाड गेल्या वर्षी लावले, हे दुसरं झाड लावते दुसऱ्या वर्षामध्ये.
ओके. हा,
आणि आनंद वाटतोय भरपूर.
आतापर्यंत खूप फेरे घेतले झाडाला, तेच झाड आज पती परमेश्वराच्या रूपातलं लावताय, काय भावना आहे?
छान, गेल्या वर्षी पण लावले आणि असंच वर्षानुवर्ष चालत राहावं हीच अपेक्षा आहे.
आणि तुम्ही खरं नथी मराठी संस्कृतीचं एक दर्शन घडवलंय, खूप भारी हसताय आणि तात्या बी खूप भारी लाजत्यात. खूप खूप शुभेच्छा दोघांनाही.
पक्षी ते काय माणसं पक्षी आणि त्याच्यामुळे ती साप येत त्याला ते उंदीर मारी घालते त्याला.
होय, पण हे चुकीचं आहे ना मग.
पण आता कसं झाले, फॉरेस्टवाल्यांनी ही वाढतंय कमी ह्याच्यात ती वाढते, त्यामुळे ते लावलं नाही.
आपसुकच आज वहिनींचा वाढदिवस आहे, त्यामुळे सरांच्या चेहऱ्यावरती खूप हास्य फुललेलं आहे आणि अशा आनंदाच्या क्षणी फोटोग्राफी नाही असं होईल का हो? सरजी नमस्ते, काय भावना आहे?
नाही, आज सावित्रीबनाचा तिसरा वर्धापन दिन आणि ज्यावेळेस आपण सावित्रीबन स्थापन केलं त्यातलं हे पहिलं एक नंबरचं झाड आणि त्याच्यानंतर आपण 13 झाडं लावली आणि त्याला सावित्रीबन नाव दिलं, का तर वटपोर्णिमे दिवशी आपण लावलं.
बरोबर आहे.
आणि आज माझ्या मिसेसचा वाढदिवस आणि सावित्रीबनाचा वर्धापन दिन, ही दुग्ध शर्करा योग आला आणि त्याबद्दल तुम्ही वाढदिवस बी चांगल्या पद्धतीने साजरा केला, आनंद आहे मला.
येणाऱ्या काळात आपलं हे झाडांचं कार्य बघून नक्कीच समाजाला दशा व दिशा मिळेल. तुम्हा दोघांनाही परत एकदा खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
ओके.